नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीएम किसान AI चॅटबॉटने सांगितले 20वा हप्ता कधी येणार आहे. किसान ई मित्र होय, या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्ही पीएम किसानचा 20वा हप्ता कधी येणार असं टाकल्यानंतर पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जुलै 2025मध्ये जारी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे याच महिन्यामध्ये पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जमा होणार आहे. त्यापूर्वी एक काम करायचं आहे, तुम्हाला तुमचं बेनिफिट स्टेटस पाहायचं आहे. हप्ता तुम्हाला भेटणार आहे किंवा नाही किंवा काही तफावत आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचे आहे. या ठिकाणी नवीन शेतकरी eKYC now your status आहे. तर आत्तापर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना 19 हप्ते हे भेटलेले आहेत 24 फेब्रुवारी 2025 रोजी. आता प्रतीक्षा आहे ती 20व्या हप्त्याची. आता 20व्या हप्त्याचं स्टेटस आपल्याला पाहायचं आहे now your स्टेटसवरती. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्याजवळ जो रजिस्ट्रेशन नंबर आहे eKYCचा तो या ठिकाणी टाकून एंटर करायचा आहे आणि गेट OTP म्हणायचं आहे. तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला एंटर करायचा आहे. जर तो नसेल तर मोबाईल नंबर टाका किंवा तुमच्याकडे आधार क्रमांक असेल तर आधार क्रमांक टाकून गेट मोबाईल OTPवरती क्लिक करून या ठिकाणी तुम्ही तुमचं स्टेटस पाहू शकता आणि त्याच्याप्रमाणे पुढला निर्णय घेऊन पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता मिळवू शकता. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.